मिस्टरांबरोबरचे. काय नाही, सहज पुन्हा लाईव्ह आलेली आहे. थोडासा वेळ होता, सो तो म्हटलं चला पुन्हा लाईव्हला जाऊया. मग असे काम होतं म्हणून मी पुन्हा लाईव्ह बंद केलं होतं. सो म्हटलं चला पुन्हा लाईव्हला जाऊया आणि परत पुन्हा गप्पा मारूया. तर म्हटलं चला आपले काही लोक राहिली असेल लाईव्हचे, सो पुन्हा लाईव्हला जाऊया. माझं असंच असतं, वेळ असेल तर मी पुन्हा लाईव्ह येते. हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. सोहम, चला मिस सोरटे लाईव्हला जॉईन झालेले आहेत आपल्याबरोबर. सोहम देवतर सोहम, काय आला, घाबरलास की काय? नक्की तू कोण आहेस तरी कोण रे? It's a prank म्हणून मेसेज करतोयस. तू जितका स्मार्ट असेल ना, तिच्यापेक्षा जास्त स्मार्ट माझी मुलगी आहे आणि तिच्यापेक्षा जास्त स्मार्ट मी आहे. It's a prank करायला मी तुझे सगळे हे स्क्रीनशॉट काढून ठेवलेत, समजलंस? देव, अरे देवा, प्रँक केला याने मगापासून, म्हणजे मगापासून तुम्हीही बघत होता. हॅलो मोठी, अरे बापरे बापरे. तेरा खा के मोटी हो गई MSF.
टाकू का MSF तुझ्या आयडीला हे टाकू? मग कळेल, मग तुझी आयडीच बंद होऊन जाईल. अरे सोहम, तू नक्की कोण आहे ते सांग मला. त्या MS कडे नंतर बघ, मी त्याच्या चॅनलवरती हे टाकलं ना की तू त्याचा चॅनलच डिलीट होऊन जाईल, समजलं? सो तू कोण आहे ते सांग. हाय. खरं सांग कोण आहेस तू? मी खरंच तुझं हे करणार आहे. मी सगळे तुझे स्क्रीनशॉट काढून ठेवलेत. पोलीस तुझी आयडी शोधून काढतील मग. नाही, मला नक्की सांग सोहम कोण तू? महेशचा सोहम वरचा. पोलीस येतील का घरी? ऑब्व्हियसली. तुझं खोटं नाटं असं काही करणार तर मग ते होणारच ना. तू का खोटं सगळं हे केलंस? नक्की कोण आहेस तू? पूनम, मला काही फरक पडत नाही. सो हा मगासपासून, मगाशी मी जेव्हा लाईव्ह आली तेव्हा हा सगळा फालतू कमेंट्स करत होत्या सो माझ्या मुलीबद्दल. सो ही आहे ऑप्शन. तू मला सांग की नक्की सोहम कोण आहेस तू? तू खरंच वरचा सोहम आहेस की आणि दुसरा कोणीतरी? म्हणजे सोहम, मी सोहम, it's a prank केला भक्ती नाम किक्स वेअर होतं ना.
दे तिच्या प्रश्नांची उत्तरे दे तू. म्हणूनच मी पुन्हा मुद्दाम लाईव्ह आली आहे. नाही, हा सोहम म्हणून जो आहे, सो माझ्या मुलीबद्दल मगाशी बोलत होता ना, सो त्याच्यामुळे मी त्याला मनोज हाय काकी, हाय सोहम वेट. चला टाईम वरचा कसा खाल्ला? तू काय केलंस काय? तुला प्रँक नाही समजत का तुला मला? अरे काय बोलायचं यार खरंच. अरे एखाद्याबरोबर बोलण्याविषयी एखाद्या जरा विचार तरी करायचा. पण तू कसं बोलू शकतोस की ती तुझ्यावर रिलेशनशिपमध्ये आहे? उगाचच असं काही काही करायचं का? म्हणून तू बोलली ना, मला माझ्या मुलीवरती पूर्ण विश्वास आहे. काय वरून समजत नाही तू सोहम नाही आहे.
Why she put time? Who put time? Why? Too late. Because then आपको 3 o'clock Maggi खाना पड़ेगा. नहीं, 4 o'clock leave होना है. बघितलं? Why give to game? तुम्हीच अर्धी माहिती दिली मला, म्हणून मी तुम्हाला सावध केले. सोशल मीडियावर असे फायदा घेतात, एक उदाहरण. अरे नको तू मला सांगू, समजलंस ना? आता तू स्वतःला लपवण्यासाठी तू काहीही बोलू शकतो. अभि नाही, मी सोहम. कोणता सोहम? तू मला माहीत आहे, समजलं? हॅलो धनेश, प्लीज चॅनलला जे कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बोल, तू कुठला सोहम आहेस, आम्हाला कळलंच पाहिजे. मी तुला बोलली ना मगाशी, जे अति हे करतात ना, मी त्यांना सरळ ब्लॉक करून टाकते. मी त्यांचे रिप्लाय पण देत नाही. आणि जे फालतू अशा गोष्टी करतात त्यांच्या चॅनलला, आयडीला जाऊन मी हे करते. मग तू कसा बोलू शकतोस हे असल्या सगळ्या गोष्टी? म्हणूनच मी मुद्दाम लाईव्ह पुन्हा घेतलं. मला कळलंच पाहिजे कोण आहे तू सोहम. अरे मग तू असं काही हे करू शकतोस का? हे चुकीचं आहे. आज तू माझ्या आयडीवरती येऊन कमेंट कर, असं तू कोणाच्या दुसऱ्याच्या आयडीवरती असे कमेंट करायच्या नाहीत. हे चांगलं नाही आहे.
ऑफ कर ना, लई थंड वाजते रे पोरग्या.
तुमचा व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ नको.
चाललाय. किती बनवले?
तीन झाले, किती तीन राहिले.
दुसरी कुठे? दोन आहेत ना. हा, कडपुसली कुठे गेली ती भाजी?
कोण? फळ कसली काय?
अगं, काय आहे त्याला?
पडवळ आहे.
पडवळ आहे, पडवळ कुठं आहे? संपली ना?
टाकलं याच्यात.
सुदर्शना, ए सुदर्शना, कम.
Pradeep, where are you sitting? किधर? चलो आ जाओ, चलो. आलू भिंडी, सॉरी, भिंडी बोल, आलू और खाऊन घे आणि नंतर मग जायचं खायला. सुरेश ना खाना खा के ले लो.
पहिलं खाऊन घे, नंतर घे.
हॅलो लक्ष्मण, मी तुमचा सबस्क्रायबर आहे. ओके, मी चकित झालो. तुम्ही बोलात काकी माझी मुलगी रिलेशनशिप आहे अलर्ट म्हणून प्रँक केलं. अरे तू जेव्हा बोललास ना त्याच्यानंतरच मी बोलले, समजलंस ना? तू हे मला नको सांगूस. मी काहीच करणार केलं मस्करी तुमची. की कुठून आहे, कुठून आहात? मी लपवायला काही बोलत नाही. सिरियसली तर करा कंप्लेंट. ओ हो.
एवढं थंड लागतंय का विचार नका बाबा. जरा पण नाही बंद करत आहे यार. तर बंद कर ना जरा. आई गं, देवा देवा.